ढोल, ताशे, तुतारीचा निनाद, नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी, उपस्थितांच्या साक्षीने आणि महाराजांच्या जयघोषात जल्लोषात अरबी समुद्राच्या बाजूला असणाऱ्या देशातल्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उभ्या पुतळ्याचं रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आलं. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, मुख्याधिकारी तुषार बाबर, राजन शेट्टे, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते. सुरुवातीला फीत कापून आणि कोनशिलेचं अनावरण करून रत्नदुर्ग शिवसृष्टीचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी स्टॅच्यू गॅलरीची पाहणी केली. तेथून कळ दाबून पालकमंत्री उदय सामंत यांनी समोर उभ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं आणि उपस्थितांनी एकच जयघोष केला. यावेळी डोळ्याचे पारणे फेडणारी नेत्रदीपक तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. पालकमंत्री उदय सामंत यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की कोकणातील सर्वात मोठ्या असणाऱ्या या शिवसृष्टीचं आज लोकार्पण करताना मला मनस्वी आनंद होत आहे. दोन महिन्यात ही परिपूर्ण शिवसृष्टी पाहायला मिळेल. अरबी समुद्राच्या बाजूला देशातला सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभा आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टच्या पथकाला मनापासून धन्यवाद देतो, असं देखील रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले. Star Kokan news, Ratnagiri.